नमस्कार मित्रांनो, मी मराठी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, मागील तीन भागांमध्ये आपण संपूर्ण वर्णविचार व्यवस्थित शिकलो आहे. आता या व्हिडिओमध्ये मी काही प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आले आहे, जेणेकरून तुम्हाला हा विषय किती समजला हे तपासता येईल. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया वर्णविचारावर आधारित प्रश्नांच्या या विशेष भागाला. प्रश्न एक, मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? पर्याय आहेत अ चौतीस, ब पन्नास, क बावन्न, ड पंचेचाळीस. बरोबर उत्तर आहे क बावन्न. प्रश्न दोन, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? पर्याय आहेत अ बारा, ब चौदा, क दहा, ड पंधरा. बरोबर उत्तर आहे ब चौदा. प्रश्न तीन, खालीलपैकी स्वरादी वर्णांची जोडी कोणती? पर्याय आहेत अ ऋ लृ, ब क्ष ज्ञ, क य र, ड अम अहा. बरोबर उत्तर आहे ड अम अहा. प्रश्न चार, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? पर्याय आहेत अ लृ, ब ए, क ई, ड अम. बरोबर उत्तर आहे ब ए. प्रश्न पाच, मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? पर्याय आहेत अ पस्तीस, ब तीस, क चौतीस, ड बत्तीस. बरोबर उत्तर आहे क चौतीस. प्रश्न सहा, कोणते व्यंजन कंठ्य प्रकारात मोडते? पर्याय आहेत अ श, ब क, क र, ड त. बरोबर उत्तर आहे ब क. प्रश्न सात, खालीलपैकी कोणता अर्धस्वर आहे? पर्याय आहेत अ य, ब क, क ग, ड म. बरोबर उत्तर आहे अ य. प्रश्न आठ, खालीलपैकी स्वतंत्र अक्षर कोणते? पर्याय आहेत अ व, ब ह, क स, ड ळ. बरोबर उत्तर आहे ड ळ. प्रश्न नऊ, खालीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणती आहे? पर्याय आहेत अ ड ढ, ब क ख, क ब भ, ड ल व. बरोबर उत्तर आहे अ ड ढ. प्रश्न दहा, अनुनासिक वर्ण ओळखा. पर्याय आहेत अ ड, ब ज्ञ, क अ, ड ञ. बरोबर उत्तर आहे ड ञ. प्रश्न अकरा, एकूण कठोर वर्ण किती?
पर्याय आहेत अ बारा, ब तेरा, क दहा, ड अकरा. बरोबर उत्तर आहे ब तेरा. प्रश्न बारा. स्पर्शव्यंजने एकूण किती वर्गात वर्गीकृत केले आहे? पर्याय आहेत अ तीन, ब चार, क पाच, ड सहा. बरोबर उत्तर आहे क पाच. प्रश्न तेरा. खालीलपैकी उष्मे व्यंजन नसणारा पर्याय कोणता? पर्याय आहेत अ श, ब ह, क श, ड स. बरोबर उत्तर आहे ब ह. प्रश्न चौदा. आदत्त स्वर कोणते? पर्याय आहेत अ आ, ब इ ई, क ए ऐ, ड ॲ ऑ. बरोबर उत्तर आहे ड ॲ ऑ. प्रश्न पंधरा. खालीलपैकी महाप्राण कोणते? पर्याय आहेत अ क, ब ख, ग ग, ड च. बरोबर उत्तर आहे ब ख. तर मित्रांनो, ही होती वर्णविचार या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा. तुम्हाला हे प्रश्न सोडवताना कुठेही अडचण आली असेल तर आधीचे तीन भाग नक्की पहा. त्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. त्या व्हिडिओमधून तुमच्या सगळ्या शंका नक्कीच दूर होतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.